कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सकाळी हवेत गारवा जाणवत असला तरी दुपारचं तापमान असह्य होत आहे. दुपारच्या तापमानात पुन्हा वाढ झाली आहे. राज्यभरातील तापमान वाढलंय. विदर्भासह मराठवाड्यातील तापमान चांगलंच वाढलंय. तर कोकणात हवामान विभागाने पुढील 5 दिवस उष्ण आणि दमट हवामानाचा येलो अलर्ट दिलाय. राज्यात 3 दिवस उत्तरेकडून थंड वाऱ्याचे प्रवाह आल्याने तापमानात घट झाली होती, त्यामुळे तापमानही कमी झालं होतं. आज सकाळच्या वेळी अनेक ठिकाणी हवेत गारवा जाणवला, मात्र दुपारच्या तापमानात कालपासून वाढ झाली आहे. राज्यातील सर्वाधिक तापमानाची नोंद यवतमाळ येथे झाली. यवतमाळमध्ये आज सकाळपर्यंतच्या गेल्या 24 तासांमध्ये 41.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 9 अंश सेल्सिअस तापमान होतं. राज्यात सर्वच भागांमध्ये तापमान चांगलंच वाढलंय. पालघर येथेही 39.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर सोलापूर येथे 38.8 अंश सेल्सिअस तापमान होते. तसेच अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, सांगली, रत्नागिरी, मोहोळ आणि जेऊर येथे 37 अंशाच्या वर तापमान होतं. कोकणातील काही भागात आजही उष्ण आणि दमट हवामान होतं. तर पुढील 4 दिवस सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात उष्ण आणि दमट हवामानाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसंच राज्यातील तापमानात काहीसे चढ उतार राहतील अशी शक्यताही हवामान विभागाने व्यक्त केली आहे.